श्रीक्षेत्र कोल्हार येथे श्रीरामनवमी उत्सव तसेच राष्ट्रीय संत कैकाडी महाराज जयंती निमित्त संगीतमय श्री शिव महापुराण कथेस भक्तिमय वातावरणात सुरुवात. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्रीराम जन्मोत्सव समिती व सकल हिंदू समाजातर्फे सोमवार दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस ते रविवार दिनांक सहा एप्रिल दरम्यान होणाऱ्या कथाकार हरिभक्त परायण श्री नवनाथ महाराज म्हस्के सद्गुरू नारायणगिरी महाराज गुरुकुल बाभळेश्वर यांच्या सुश्राव्य आवाजात संगीतमय व श्री शिव महापुराण कथेत संध्याकाळी ठीक सात वाजता श्री भगवती माता मंदिरासमोरील प्रांगणात असंख्य भक्तांच्या साक्षीनं मोठ्या उत्साही वातावरणात सुरुवात झाली आहे. कोल्हार बुद्रुकचे माजी सरपंच ॲडव्होकेट सुरेंद्र पाटील खर्डे यांच्या हस्ते प्रतिमा तसेच ग्रंथपूजन करण्यात आलंय. यावेळी सुरेंद्र भाऊंच्या हस्ते शिवकथाकार हरिभक्त परायण नवनाथ महाराज म्हस्के यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सुरेंद्र भाऊंनी आपले मनोगत व्यक्त करताना गेली तीन ते चार वर्षांपासून श्रीरामनवमी तसेच कैकाडी महाराज जयंतीनिमित्त परंपरेचा वारसा जपत कोल्हार तसेच पंचक्रोशीतील नागरिकांसाठी उत्कृष्ट विविध सांस्कृतिक तसेच धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केल्याबद्दल श्रीरामनवमी उत्सव समितीचं कौतुक केलंय. तसेच सर्व नागरिकांनी या संधीचा लाभ घ्यावा असं आवाहन देखील केलंय. परंपरेचा वारसा जपत कोल्हार तसेच पंचक्रोशीतील नागरिकांसाठी उत्कृष्ट धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्याबद्दल प्रथम दिवस सप्तनी ग्रंथ व प्रतिमा आरतीचा मान श्री निलेश राऊत, सुनील राऊत, भरत घुले तसेच पत्रकार गणेश सोमवंशी यांना मिळाला. यावेळी प्रवरा सहकारी साखर कारखान्याचे संचालक स्वप्नील भाऊ निबे, कोल्हार भगवतीपूरचे माजी सरपंच रावसाहेब कमळाजी खर्डे, भग भगवती माता देवालय ट्रस्टचे विश्वस्त वसंतराव खर्डे, ऋषिकेश खांदे, अरुण फोपसे, कोल्हार बुद्रुकचे माजी उपसरपंच ज्ञानेश्वर खर्डे, अरुण बोरुडे, अभिजित राक्षस, सुनील बोरुडे, केतन लोळगे, विजय डेंगळे तसेच महिला वर्ग मोठ्या संख्येनं भाविक भक्त उपस्थित होते. एस आर बी न्यूजसाठी संतोष बोरुडे, कोल्हार भगवतीपूर.
काय?
दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा श्रीराम नवमीनिमित्त आपल्या गावामध्ये सकल हिंदू समाज आणि श्रीराम नवमी जन्मोत्सव समिती तसेच संतश्रेष्ठ कैकाडी बाबा यांच्या जयंतीनिमित्ताने गेल्या तीन चार वर्षापासून आपल्याकडं वेगवेगळ्या कथा कोल्हार भगवतीपूरमध्ये सुरू झालेल्या आहेत. मी प्रथमतः आयोजक जे आहेत सकल हिंदू समाजाचे आणि कैकाडी बाबांचे अनुयायी यांना कोल्हार भगवतीपूर ग्रामस्थांच्या वतीनं मनापासून धन्यवाद देतो. एक खूप चांगला उपक्रम गेल्या तीन वर्षापासून त्यांनी सुरू केला आणि लोकांचाही चांगला प्रतिसाद त्याला मिळतोय. आजच्या या सप्त्याच्या निमित्ताने या ठिकाणी शिव महापुराण कथा सात दिवस आपली इथं सुरू राहणार आहे आणि त्यासाठी तुमच्या आमच्या सगळ्यांचे परिचित आपल्या तालुक्याचे तालुक्याचे नव्हे तर जिल्ह्याचे भूषण हरिभक्त पार पारायण नवनाथ महाराज म्हस्के यांच्या सुमधुर वाणीतून आपण ही कथा ऐकणार आहोत. आणि महाराजांनी मंदिरामध्ये चर्चा करताना सांगितलं की त्या या गेल्या सात दिवसामध्ये खूप चांगले प्रसंग या ठिकाणी सादर केले जातील. त्यासाठी कलाकार उत्तर प्रदेशमधून या ठिकाणी आपल्याला त्यांनी उपलब्ध करून दिलेले आहेत. जिवंत देखावे जे आहेत तर खूप सुंदर आणि चांगल्या प्रकारे आम्ही व्हिडिओ त्यांचे बघितले तर खूप सुंदर असे नृत्य त्या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळालं आणि आपल्या सगळ्यांना त्याचा निश्चित लाभ घेता येईल. तर मी कोल्हार भगवतीपूर ग्रामस्थांना विनंती करील, महाराज तुम्हाला आमच्या गावाची परंपरा माहिती आहे, पहिले दोन तीन दिवस थोडंसं वातावरण तयार होऊन व्हायला वेळ लागतो. आमचा मागच्या तीन वर वर्षापूर्वीचा सप्ताह सुद्धा तुम्ही होते, एवढं भव्य आयोजन या ठिकाणी सगळ्या ग्रामस्थांनी केलं होतं, पण सुरुवातीचे दोन दिवस अतिशय अल्प प्रतिसाद मिळाला होता. नंतर लोकांनी खूप उचलून धरला कार्यक्रम आणि मला खात्री आहे की या कार्यक्रमाला सुद्धा कोल्हार भगवतीपूरकर मोठ्या संख्येने उपस्थित राहतील. मी परत एकदा आपल्या सर्वांना कालच्या गुढीपाडव्याच्या नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. नवनाथ महाराज म्हस्के यांना विनंती करील की सात दिवस मला खात्री आहे की ती आपल्या सर्वांना मंत्रमुग्ध करून सोडतील अशी मला निश्चित खात्री आहे. परत एकदा संतश्रेष्ठ कैकाडी महाराजांच्या बाबतीत सुद्धा महाराज त्यांचं विशेष प्रेम आमच्या कोल्हार भगवतीपूरवरती होतं. दरवर्षी वारीला जाण्याच्या निमित्ताने ते कोल्हार भगवतीपूरला असायचे आणि विशेष करून त्यांचा मुक्काम थडी पाट्याला खर्डे वस्तीवरती, मग त्यामध्ये रावसाहेब कमळाजी खर्डे असतील, डी के मॅनेजर असतील, यांच्याकडे ते थांबायचे आणि खूप रामदास महाराज कैकाडी, स्वर्गीय नाना असतील, सगळ्यांशीच त्यांचे खूप स्नेहाचे आणि प्रेमाचे संबंध होते. आणि शेवटचा सप्ताह सुद्धा महाराजांचा, कैकाडी महाराजांचा त्यांची इच्छा होती कोल्हारला करण्याची आणि ती त्यांची इच्छा सुद्धा पूर्ण झाली. महाराज शेवटचा सप्ताह कोल्हारमध्येच केला. असे संतश्रेष्ठ कैकाडी महाराजांचा सुद्धा जयंती महोत्सव या निमित्ताने आपण साजरा करत असतो. मी कैकाडी बाबांना सुद्धा आपल्या सर्वांच्या वतीने वंदन करतो आणि या कार्यक्रमाला या या आयोजकांना मी मनापासून धन्यवाद आणि शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. स्वप्नील चल.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.